सरळ व्याज. सर्वप्रथम सूत्र मुद्दल गुणिले मुदत गुणिले व्याजदर. आता बघू, रकमा टाकू. सर्वप्रथम मुद्दल दहा हजार गुणिले दोन वर्ष गुणिले व्याजदर सात टक्के भागिले शंभर. पहिले आपण काटाकाटी करून घेऊ. अंशस्थानी शंभर गुणिले दोन गुणिले सात गुणाकार केल्यानंतर सात दोन्ही चौदा गुणिले शंभर बरोबर एक हजार चारशे. हे आलं आपलं व्याज. अशा प्रकारे आपण सरळ व्याज काढू शकतो.